भारत हा युवकांचा देश आहे. युवा शक्ती हीच खरी देशाची संपत्ती असेल. त्यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे तेव्हाच भारत हा युवा उद्योजकांचा देश म्हणून त्याची नवी ओळख निर्माण होईल. अशीच सध्या ओळख निर्माण झाली आहे ती म्हणजे स्वरूप शितोळे या युवा उद्योजकाने निर्माण केलेल्या रॉयल आउटफिट या संस्थेची. अगदी अत्यल्प काळात त्याने युवा वर्गाची गरज ओळखून फॅशन व कपड्याच्या व्यवसायात त्याने स्वतःचे असे वेगळे विश्व निर्माण केले असून सिन्नरच्या इतिहासात कुणी स्वतःचा ब्रँड तयार करून त्याची शाखा सुरू केल्या नाहीत, ते या युवा उद्योजकाने प्रत्यक्षात करून दाखवले आहेत. स्वरूप विनोद शितोळे हा युवक सिन्नरमधील रहिवासी आहे. त्याने आपल्या मित्रमंडळीच्या मनातील तसेच युवा वर्गात असणाऱ्या कपड्यांचे आकर्षण व महत्त्व ओळखून नवनवीन ट्रेंडमधल्या ड्रेसेस सिन्नरमध्ये उपलब्ध करून सोशल मीडियावर त्याची आगळ्या वेगळ्या पद्धतीत व आपल्या शैलीत जाहिरात करून नावलौकिक मिळवले आणि नायगाव रोड परिसरात रॉयल आउटफिट म्हणून पहिली शाखा स्थापन केली. युवा वर्गाला असणारी गरज ओळखून त्याने ड्रेसेसची निवड केली. त्यानंतर त्याने स्वतः डिझाईन सुचवून तशा पद्धतीतले कपडे युवा वर्गांसाठी उपलब्ध करून दिल्याने सिन्नरमध्ये त्याने आपली स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण केली. त्याच्याकडील ड्रेसेस व क्वालिटी इतर दुसऱ्या ठिकाणी मिळत नसल्याने सुरुवातीला त्याने पंढरपूर येथील मंगळवेढा या ठिकाणी आपली फ्रँचायझी देत दुसरी शाखा स्थापन केली आणि प्रमुख पाहुणे म्हणून या युवा उद्योजकाला आमंत्रित करण्यात आले. त्यानंतर त्याने श्रीरामपूर येथे पण तिसरी शाखा स्थापन केली. विशेष म्हणजे सिन्नरहून नाशिकला कपडे खरेदी करणाऱ्या युवकांना त्याने सिन्नरमध्ये योग्य भावात व उत्तम दर्जाचे कपडे उपलब्ध करून दिल्याने नाशिक शहरातून देखील नव्या शाखेची मागणी वाढली. त्याने देखील सिडको विभागातील पवननगर भागात आपली चौथी शाखा स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गुरुवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी अक्षय पडोळ संचलित रॉयल आउटफिट या फर्मच्या चौथ्या फर्मचे भव्य उद्घाटन पारनेर विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार निलेश लंके यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमास आमदार महेश हिरे, नगरसेवक दीपक दातीर, मुख्य आकर्षण म्हणून युवा उद्योजक स्वरूप विनोद शितोळे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे स्वागत व सत्कार सिडको येथील फर्मचे संचालक अक्षय पडोळे यांनी केले. तर या कार्यक्रमास युवा उद्योजक स्वरूप शितोळे यांचा मित्रपरिवार आणि चाहते उपस्थित होते. रॉयल आउटफिट या संस्थेचे आणखी दोन शाखा या नाशिक शहरात सुरू होणार असून एक शाखा ही थेट मुंबई लगत असलेल्या कल्याण भागात तर एक विंचूर या गावी सुरू करण्याचा मानस युवा उद्योजक स्वरूप शितोळे यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या या उपक्रमास आमदार निलेश लंके यांनीही शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
या ठिकाणी Royal Outfit shirt, jeans, T shirt, footwear या दुकानाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी खास करून पारनेरचे भाग्यविधाता आणि ज्यांनी कोरोना काळात आपण सर्वांनी बघितलं की जसं कोणी नातेवाईक त्या काळात कोणाला मदतीला पण धावू शकत नव्हते, त्या काळात त्यांनी त्यांच्या कामाच्या नावाने पूर्ण महाराष्ट्रात ज्यांची चर्चा होती, ज्यांचं खऱ्या अर्थाने लोकसेवासारखं कार्य होतं, असे जे निलेश लंके साहेब, मी प्रथमतः नाशिक नगरीमध्ये त्यांचं मी आमच्या आमदारांच्या वतीने, माझ्या वतीने प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने सर्वप्रथम सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. कार्यक्रमाचं औचित्य मोठे छोटे ते बघितलं नाही, परंतु आपण या ठिकाणी आला खरंच आनंद वाटतो. आमचे जे लहान बंधू आहेत, रितेश गाती असेल, आमचा भाचा अक्षय खोडर, त्याच्या पाठीशी थाप देण्यासाठी आपण आलात, मला त्या बाबतीचा त्या गोष्टीचा आनंद वाटतो. आणि जो थाप देण्यासाठी नेहमी आपण बघतो की कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या, लहान बंधूंच्या पाठीशी थाप दिल्यानंतर ते अधिक जोमाने चांगल्या पद्धतीने काम करत असतात. आणि तुमचं मी भाषण पण ऐकत असतो की या अशा थापेने ते चांगलं काम करण्यासाठी, उज्ज्वल भविष्य त्यांचं घडवण्यासाठी निश्चितच पुढे जातील. आणि छोटा मोठा कार्यक्रम न बघता आपण या ठिकाणी इतक्या लांबून प्रवास झाला, खरंच खूप आनंद वाटतो. आम्ही देखील साहेब या ठिकाणीच राहतो. आमचं मूळ गाव अंबड आहे, नाशिक मधलेच खुर्द आहोत. MIDC मध्ये आमची बरीचशी जागा गेली आहे आणि आम्ही सर्व इथले स्थानिक लोक आहोत, आमदार साहेब आहेत, सर्वांच्या मदतीने चांगलं काम या ठिकाणी होत आहे.
रेडीमेड गार्मेंटचं दुकान सुरू केलंय, त्यासाठी खास पारनेरहून ज्यांनी महाराष्ट्रभर नाही तर देशभर करोना योद्धा म्हणून नाव सगळ्यांच्या हृदयात कोरलं, असे निलेशजी लंके साहेब आज आपल्यामध्ये आले आहेत. लंके साहेब, नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये मी आपलं स्वागत करतो. आणि दीपक भाऊने सांगितलं की खरं शेतकऱ्याच्या मुलांनी जोड धंद्याला लागलं पाहिजे, तसं अक्षय तुझ्या नावाप्रमाणे हा धंदा आता अक्षय करायचा, इकडे तिकडे फिरायचं नाही. काय मी अक्षयला या व्यवसायासाठी शुभेच्छा देतो. निलेशजी हा आपला नाशिक पश्चिम मतदारसंघ कामगार वस्तीचा मतदारसंघ आहे. अंबड, सातपूर ही औद्योगिक वसाहत, दीपक भाऊने सांगितल्याप्रमाणे या सर्व या लोकांच्या जमिनी जाऊन हे उद्योग उभे राहिले आहेत. काही तर भूमिहीन झाले, पण आता ठीक आहे, ज्याच्या त्याच्या त्याच्या परीने उद्योगाला लागले. मी परत एकदा निलेशजी आपलं स्वागत करतो. अक्षय तुला खूप शुभेच्छा देतो.
रॉयल आउटफिट्स या दुकानच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं असे या भागाचे आमदार आदरणीय हिरे साहेब, या शहराचे एकदम अल्प वयामध्ये नगरसेवक झालेले.
आमचे सहकारी मित्र दीपकराव या दुकानची ज्यांच्या मार्फत फ्रँचायझी आपण घेतली तो स्वरूप या ठिकाणी सर्वच मान्यवर. हिरे साहेबांनी सांगितलं की आता तू व्यवसाय सुरू करून देण्याची जबाबदारी तुझ्या कुटुंबातली, मामा असो, वडिलांची असो, आईची असो, तू एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे, तर आता तू या व्यवसायातून कसं पुढे जाता येईल आणि एक उत्कृष्ट उद्योजक म्हणून कसं तुझ्या नावारूपाला येता येईल असं तू काम केलं पाहिजे. कारण व्यवसाय सुरू करणं सोपं असतं, पण व्यवसाय टिकवणं अवघड असतं. आणि बऱ्याच वेळा आपण व्यवसाय सुरू करतो, आपल्या बहुजन समाजातील मुलं व्यवसायात येत असतात. व्यवसायात आल्यानंतर गुंतवणूक किती झाली, खरेदी किती झाली, मग धंदा किती झाला पाहिजे, नाही एखाद्या दिवशी धंदा नाही झाला का माणूस नाराज होतो. तुम्ही पहा, व्यवसाय सुरू केल्यानंतर दिवसभरात 4 वेळा माणूस गल्ला मोजितो, किती धंदा झाला, आणि नंतर ती व्यवसायात रुटीन आलं लागल्यानंतर तो कधी कधी पैसे सुद्धा मोजायचा कंटाळा करतो. आणि जर धंदा कमी झाला तर आपलं बहुजन समाजातला मुलगा एखादा नर्वस होता, अरे एवढी आपण गुंतवणूक केली, एवढे पैसे गुंतवले आणि त्या पद्धतीने आउटपुट मिळालं नाही. त्यामुळे धंदा टिकून करायचा सगळ्यात महत्वाचा, धंदा टिकून करायचा आणि व्यवसायात लक्ष पाहिजे सगळ्यात महत्वाचं. नवीन नवीन काय आपल्याला त्या ठिकाणी व्यवसायात देता येईल, नवीन काय आपल्याला डेव्हलपमेंट करता येईल सगळ्यात महत्वाचं. कारण व्यवसाय सुरू केल्यानंतर आपण त्यात नावारूपाला आलं पाहिजे. त्या ठिकाणी इतके चांगले माणसं तुझ्या पाठीशी आणि तू एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे. कारण व्यवसाय करीत असताना काउंटरवर बसल्यानंतर दोस्ती, मित्रत्व, राजकारण हे बाहेर. शेवट आपल्या एकदम गरीब कुटुंबातले मुलं ज्यावेळेस व्यवसाय करीत असतात त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी आशीर्वाद, शुभेच्छा दिल्या पाहिजे. तुम्ही आता मगाशी सांगितलं की हा कामगार वर्ग या भागात, मी ज्या गावात 2010ला सरपंच होतो त्या आमच्या हंगे गावात सरपंच होतो, माझ्या ग्रामपंचायतच्या हद्दीत 80% MIDC होती. साहेब, मी आपल्या बहुजन समाजातील ज्या मुलांनी, ज्या व्यावसायिकांनी या ठिकाणी उद्योग उभे केले त्या उद्योजकांच्या मी त्या ठिकाणी टॅक्सेस सुद्धा घेत नव्हतो. कारण मी प्रत्येक ठिकाणी उद्घाटनाला गेल्यानंतर मी प्रत्येकाला सांगितलं, आम्ही तुम्हाला काही मदत करू शकत नाही, पण मी माझ्या ताब्यात जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतचा टॅक्स मी जोपर्यंत या ग्रामपंचायतमध्ये आहे तोपर्यंत टॅक्स माफ. म्हणजे माझ्या ग्रामपंचायतच्या हद्दीत 2010 पासून ते आजपर्यंत सर्वसामान्य कुटुंबातील, बहुजनाच्या कुटुंबातील ज्या ज्या उद्योजकांनी उद्योग उभे केले त्या उद्योजकांना त्या ठिकाणी टॅक्स आकारित नाही. म्हणजे आपण आपल्या लोकांना पुढं घेऊन गेलं पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी इतक्या 200 किलोमीटर त्या ठिकाणी लांब आलो, माझं एक कारण एक की माझ्या एका सहकार्याला त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे, सदिच्छा शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्यामुळं आपली ज्यावेळेस परत नंतर गाठ होईल त्यावेळेस तुम्हाला सांगितलं पाहिजे व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि मी चौकशी करणार. आम्ही एखाद्या ठिकाणी रिबीन कापल्यानंतर आमचं लक्ष असणार आपण रिबीन कापली तर व्यवसाय कसा चालू आहे? नाही तर तुम्ही आलोय कुठेतरी नाशिकला आणि इथं कोणाला तरी एखादं पोरगं उभं केलं आणि तो आपला फिरवतो इकडं तिकडं. असं काही करू नको हो. हे वय एक करिअर करायचं, हे वय आहे. या वयात जर आपण थोडा आपला पाऊल चुकीच्या मार्गाला पडला तर आपलं पुढलं आयुष्य एक खडतर आपल्याला जगावं लागतं. करिअर करण्याचा एक पिरियड असतो, एक वय असतं, त्या काळातच आपण करिअर केलं पाहिजे. आणि त्या काळात जर आपण चुकीच्या मार्गाला लागलो तर आपल्याला पुढचं आयुष्यभर आपल्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे तू पाहिला असेल ना, हा सुद्धा एक स्वरूप एक तुझ्याच वयाचा, पण त्या ठिकाणी MIDC इतकं चांगलं त्या ठिकाणी ब्रँडिंग उभं केलं, चांगला व्यवसाय उभा केला. त्या माध्यमातून किती तुमच्या किती शाखा आहेत? 4 शाखा उभ्या केल्या. म्हणजे तू सुद्धा एक चांगला उत्कृष्ट उद्योजक झाला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी करीत असताना तुला ज्या ज्या वेळेस अडचण येतील, इतकं चांगलं माणसं तुझ्या पाठीशी असल्यानंतर मला वाटत नाही तुला कुठली अडचण येऊन देणार नाही म्हणून. त्यामुळे तुला या व्यवसायाच्या मी माझ्या मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीने, सर्व उपस्थितांच्या वतीने सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.